पण त्याचं कारण काय आहे? त्याचं कारण आज तुम्ही खरंच शोधून आम्हाला जागृत करत आहात, त्याबद्दल मी तुमचं खरंच खूप खूप आभारी आहे.
हे काय गोष्ट
पुढची येणारी पिढी, मी हिंदी बोललो नाही पण पुढची येणारी पिढी, मी हिंदी बोलतो पण पुढची येणारी पिढी हिंदी बोलणार तुमच्या माध्यमातून एवढी मी अपेक्षा करतो आणि मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. आज काय झाले म्हणजे पक्ष झालं, त्या पक्षाची विचारधारा वेगवेगळे. मग इथं मराठी माणूस मराठी माणूस बाबा या पक्षासोबत आहे, मग आपण काय करायचं, तिकडचा तो माणूस आणायचा, त्याची वोट बँकिंग वाढवायचं, मग तिथं आपला दुसरा परप्रांतीय माणसाला तिथून तिकीट द्यायचं आणि त्या भागातून निवडून आणायचं.
भारतीयों को भगाने का है, हमारी पूरी चलाने का है.
त्यासाठी आपल्या मराठी माणसाने सर्वप्रथम विचार केला पाहिजे बाबा जो भागामध्ये
या गोष्टी जो
प्रांती मराठी माणसं थांबतो तिथं कुठलाही पक्ष असू द्या, जो आपला मराठी माणूस नाही त्या जागी ठिकाणी विरोधी पक्ष ह्याच्यामध्ये किंवा तो मोठा पक्ष आहे तो अप्रांती थांबलाय आणि आपला मराठी माणूस थांबलाय, त्या पक्ष त्या पक्षाचा कुठलाच विचार करायचा नाही.
लोक बोलत असतात.
फक्त आणि फक्त मराठी माणसाला मतदान करायचं. आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये जो वेळेपर्यंत सर्वात जास्ती मराठी नगरसेवक आणि महान आपल्या मंत्रालयामध्ये विधानसभेमध्ये जोपर्यंत मराठी आमदार राहत नाही तोपर्यंत आपण मराठी बोलायचं सोडणार नाही, हिंदीच बोलत राहणार. आणि सर्वप्रथम पक्षाला एक वॉर्निंग दिलं पाहिजे, तुम्ही ज्या वेळेला ज्या भागामध्ये राहता त्या भागामध्ये कुठल्याही भाषिक राहू दे पण मराठी माणसालाच उमेदवारी द्या, तरच मराठी माणूस मराठी माणसाला मतदान करेल, नाहीतर मराठी माणसाला सोडून कुठल्याही पक्षात राहू दे, पक्षाचं आम्हाला घेणं देणं नाही, परंतु मराठी माणूस मराठी माणसालाच मतदान करेल ही आपल्याला भान ठेवून आपण पुढे चाललं पाहिजे. तुमच्या माध्यमातून मी सर्व जनतेला सुद्धा आव्हान करतो की मुंबई जर आपल्याला टिकवायचं असेल पुढच्या वेळेमध्ये मुंबईसाठी जर आपला मराठी माणूस टिकून राहिला पाहिजे यासाठी मराठी माणसालाच आपण मतदान केलं पाहिजे. तो कुठल्याही जातीचा राहू दे, कुठल्याही धर्माचा राहू दे, मुंबईत राहिला पाहिजे, मराठी बोलला पाहिजे, त्याला मराठी पूर्ण कळायला पाहिजे, तो मराठी भाषेसाठी लढणारा माणूस पाहिजे. आणि मुंबईत बोलता तो कुठेही गेला तर सर्वप्रथम मराठीतच भाषण केला पाहिजे. अशा नेत्यालाच आपण आणि तुम्ही निवडून देऊ आणि पुढे मराठी भाषा आपली जिवंत ठेवू. आज पुढे नाही, आपली साडेतीनशे वर्षापासून त्याच्या अगोदरची मराठी भाषा आहे आणि आज कुठेतरी ती कमी पडते. मुंबईमध्ये ऐंशी टक्के हिंदी बोलतात, आम्ही आम्ही सुद्धा हिंदीच बोलतोय, पण आम तुम्ही जर मराठीचं जा हे करताय त्याबद्दल खरंच आम्हाला कौतुक आहे आणि आनंद आहे की आज तुमच्यामुळे आज मराठी, आज मोठमोठे न्यूज चॅनल आहेत पण त्यांना याचं कुठेच काही घेणं देणं, त्यांना एकच असते त्यांची टी आर पी वाढवा, हे न्यूज दाखवा, ते न्यूज दाखवा. पण तुम्ही ज्या राज्यात राहताय, ज्या राज्याचं हे करताय त्या राज्याचं कधीच कुठं कौतुक होत नाही. अठ्ठावीस फेब्रुवारीला आपण सत्तावीस फेब्रुवारीला मराठी दिन म्हणून साजरा करतो, कुठल्या चॅनलला मराठी दिन साजरा केला जात नाही. फक्त न्यूज चॅनलवाले आपले टी आर पी कुठल्या माध्यमातून वाढतंय, कुठलं न्यूज चालतंय याच्यावर चालवतात. पण तुम्ही आज खरंच एक अभिमान वाटलं, एक मराठी माणसाचं पाऊल घेऊन पुढे चालताय आणि हे मराठी मान पाऊल चाललंच पाहिजे आणि टिकलंच पाहिजे. यासाठी होईल ते आपण प्रयत्न करू आणि मराठी माणसालाच मुंबई महानगरपालिकेत विधानसभेमध्ये निवडून देऊ.